नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना आणखी एक खुशखबर देण्याची तयारी सुरू झालेली आहे. मित्रांनो, राज्यातील माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 मोफत सिलेंडर देण्याची तयारी सुरू केलेली आहे. एकंदरीत जर आपण बघायला गेलो तर राज्य शासनाच्या माध्यमातून 2024-25 जो काही अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे, याच्यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेची घोषणा सुद्धा करण्यात आलेली आहे. राज्यामध्ये जी प्रधानमंत्री उज्ज्वला योजना राबवली जात आहे, याच्या अंतर्गत पात्र असलेल्या 52 लाख लाभार्थ्यांना वार्षिक 3 मोफत सिलेंडर देण्याची तयारी शासनाच्या माध्यमातून दाखवण्यात आलेली होती. मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत साधारणपणे 300 रुपयांची सबसिडी ही या PM Ujjwala योजनेच्या लाभार्थ्यांना दिली जाते आणि या योजनेच्या अंतर्गत उर्वरित जी काही रक्कम असेल, जी साधारणपणे 530 रुपयापर्यंतची रक्कम आहे, तर ती 3 सिलेंडरसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून देण्याची तयारी दर्शवण्यात आलेली होती. परंतु आता याच्यासोबतच ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी म्हणून पात्र होणाऱ्या महिला असतील, या महिलांना देखील या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी म्हणून पात्र करण्याची तयारी शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत अन्नपूर्णा योजनेचा जो काही GR निर्गमित करत असतानाच या महिलांना देखील याच्यामध्ये लाभार्थी म्हणून पात्र करून याच्या सहितच आता GR निर्गमित केला जाणार आहे. याच्या अंतर्गत ज्या महिला लाभार्थ्यांच्या नावावरती गॅसचे कनेक्शन आहेत, अशा महिला कुटुंब प्रमुख असलेल्या लाभार्थ्यांना प्रत्येक वेळेस आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये एक रेशन कार्डवरती जास्त महिलांची जरी नावं असलीत तरी कुटुंबाची व्याख्या करून त्याच्या अंतर्गत जास्त लाभार्थी पात्र होण्यासाठी तरतूद देखील देण्यात आलेली आहे. जसे की आपण बघू शकता की कुटुंबाची जी काही व्याख्या देण्यात आलेली आहे तर ती अशा पद्धतीची आहे. पती पत्नी आणि अविवाहित मुली याच्या व्यतिरिक्त जर एखाद्या घरामध्ये सून असतील, 2 सुना असतील तर त्यासुद्धा या ठिकाणी या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र होणार आहेत. परंतु या मोफत गॅस सिलेंडरचा लाभ देत असताना रेशन कार्डवरती एक सिलेंडर आणि तोही महिलेच्या नावावरती असेल तर असा एक लाभार्थी निवडला जाणार आहे आणि अशा प्रकारे सुद्धा मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांची निवड आता या योजनेच्या अंतर्गत केली जाण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. ज्या महिला लाभार्थ्यांच्या गॅस कनेक्शनची आधारची KYC झालेली आहे, ज्या गॅसला आधार लिंक आहे, ज्या रेशन कार्डची आधार ऑलरेडी लिंक झालेले आहेत, अशा लाभार्थ्यांना योजनेच्या अंतर्गत पात्र करण्याची तयारी शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याच्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र होणाऱ्या आणि प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी नसलेल्या महिलांना देखील आता एक मोठा दिलासा या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. मित्रांनो, लवकरच याच्या संदर्भातील जो काही GR असणार आहे तर तो निर्गमित केला जाईल. याच्या अंतर्गत असलेल्या अटी असतील, शर्ती असतील किंवा पात्रतेचे जे काही निकष असतील, सर्व बाबींची डिटेल अशी माहिती आपण GR निर्गमित झाल्यानंतर त्याच्याबद्दल सुद्धा आपण व्यवस्थित आणि परिपूर्ण असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे एक दिलासादायक आणि एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट जे की गृहिणींच्या माध्यमातून किंवा गृहिणींसाठी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न किंवा एक निर्णय घेण्याचा प्रयत्न शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी आशा बाळगतो. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.